नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Y C education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राज्यातील पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम आहे. उपक्रमाचे नाव Happy Saturday. येत्या शैक्षणिक वर्षात हा उपक्रम राबवला जाणार आहे. यामध्ये शनिवारी शाळेत वही, पुस्तक, दप्तर आणायचं नाही. पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम आहे. शेती, कला, विज्ञान, तंत्रज्ञान, क्रीडा व विविध उपक्रम यामध्ये शिकवले जाणार आहेत. तसेच जूनपासून याची अंमलबजावणी होणार आहे. पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम आहे. या उपक्रमाची अंमलबजावणी येणाऱ्या शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस जूनपासून अंमलबजावणी होणार आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.